नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कुरकुरीत असे मसाला शेंगदाणे बनवतोय. जसे बाजारात मिळतात ना अगदी त्याच प्रकारचे बनवून तयार होतात. चवीला मात्र अप्रतिम असे लागतात. खूप सोपी रेसिपी आहे. प्रत्येक वेळेस ना पा पॅकेटमधलं विकत आणून खाण्यापेक्षा ना अशा प्रकारे तुम्ही घरीच ट्राय करून बघा. फक्त दहा मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते आणि शेंगदाणे ना अतिशय कुरकुरीत होतात. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा सहज अशा प्रकारे शेंगदाणे क्रश होत आहेत. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला एक कप शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपण अर्धा कप बेसन पीठ टाकून घेणार आहोत. एक कप शेंगदाण्यासाठी अर्धा कप बेसन पीठ टाकून घ्यायचं. त्यामध्ये एक दोन चमचे फक्त कॉर्नफ्लॉवर टाकून घेतले मी. तुम्ही याऐवजी तांदळाची पीठसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. अर्धा चमचा धने जिरे पूड टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व अगोदर कोरडंच मिक्स करून घ्यायचं. अगोदर व्यवस्थित कोरडं मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये ना एक फक्त चिमूटभर आपल्याला बेकिंग सोडा टाकायचा आहे. सोडा वापरला आहे, बघू शकता तुम्ही किती थोडासाच टाकायचा आहे फक्त. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा पाव चमचा मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये ना अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे फक्त पाणी टाकायचं आपल्याला. पाण्याचा वापर जास्त करू नका, फक्त ना हे मिश्रण एकजीव होईपर्यंत आणि असं एकमेकांना चिकटून बसेपर्यंतच थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आपल्याला. अशा प्रकारचं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कमी पाण्यामध्येच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर केला ना तर शेंगदाणे मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे फक्त थोडंसं दोन ते तीन चमचेच आपल्याला पाणी पाहिजे. शेंगदाण्याला असं पीठ व्यवस्थित कोट झालं की बस आपल्याला एवढंच पाणी पाहिजे. तेल सुरुवातीला गरम करून घ्यायचं, चांगलं तेल गरम करून घ्यायचं. आता एक शेंगदाणा टाकून बघायचा, व्यवस्थित बुडबुडे येतात म्हणजे तेल चांगलं गरम झालंय. मध्यम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं. जास्तसुद्धा मोठा गॅस करू नका किंवा जास्त स्लोसुद्धा ठेवू नका. मोठा केला तर शेंगदाणे व्यवस्थित कुरकुरीत होत नाहीत आणि स्लो केला तर तेल शोषून बसतात. त्यामुळे मध्यम गॅसवरती चांगलं तेल गरम करून आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचेत. अशा प्रकारे आपण एक एक शेंगदाणे असं सोडून घेणार आहोत. याचा गठ्ठा जरी झाला ना शेंगदाण्याच्या पिठाचा तरीसुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही. तेलामध्ये गेलं ना की झाऱ्याने आपण तो वेगवेगळे शेंगदाणे करू शकतो. कलर चांगला ब्राऊन येईपर्यंत आपल्याला स्लो गॅसवरती शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहेत.
सुरुवातीला मध्यम तेलावरती गॅस गरम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचं, नंतर स्लो गॅस करून शेंगदाणे कुरकुरीत तळून घ्यायचे आणि अगदी पाच मिनिटांमध्येच तळून होतात. बघू शकता तुम्ही, दुसरी बॅचसुद्धा आपण इथं तळून घेतोय. तर हे सुद्धा मस्त तळून झालेत. जोपर्यंत आपण बाहेरून पॅकेटमधलं विकत घेऊन येतो ना तोपर्यंत शेंगदाणे घरीच तयार होतात. नक्कीच या प्रकारे ट्राय करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे आणि शेंगदाणे मात्र चवीला अप्रतिम असे लागतात. तर आपण अशा प्रकारे ना सर्व शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर ही बॅचसुद्धा आपली छान अशी ब्राऊन कलर आलाय, मस्त तळून झालेत. तुम्हाला जर जसं मार्केटमध्ये मिळतं ना त्या प्रकारचा रंग हवा असेल ना, लालसर कलर असा, तर तुम्ही काय करा त्याच्यामध्ये थोडासा पावडर कलर मिसळू शकता, त्यामुळे भरपूर लाल कलर तो शेंगदाण्याला. मस्त कुरकुरीत झाले, तळून झाले छान असे शेंगदाणे. बघू शकता तुम्ही, सहज क्रश होतोय शेंगदाणा हातानेच आपल्या, म्हणजे खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत झालाय. आता यामध्ये ना आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा, अर्धा ते एक चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा, यामुळे चव खूप छान लागते. नक्कीच टाका चाट मसाला. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये एक महिनाभर स्टोअर करू शकता. चवीला अप्रतिम असे लागतात. नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.